सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मुलीने प्रेमविवाह केल्याच्या रागातून तिच्या वडिलांनी पत्नीच्या डोक्यात आधी कुकर मारून आणि नंतर कोयत्यानं वार करत खून केल्याचा प्रकार काल मंगळवारी घडलेला आहे. गंगापूर रोडवरील प्रमोदनगर भागात ही दुर्दैवी घटना घडली आहे. गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून संशयित पतीला पोलिसांनी अटक केलेली आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती आणि मुक्ता लिखे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार छत्रगुण मुरलीधर गोरे ही आपली पत्नी सविता गोरे यांच्यासोबत गंगापूर रोड परिसरातील प्रमोदनगर भागातील स्वस्तिक बिल्डिंगमध्ये राहत होते. ते आपल्या मुलासोबत राहत होते. त्यांच्या एका मुलीनं आईवडिलांची पसंती नसताना विरोधात जात लग्न केलेलं होतं. याचाच राग छत्रगुण गोरे यांच्या डोक्यात होता. या कारणातून ते नेहमीच पत्नी सविता गोरे यांच्यासोबत भांडणं करत असत. मंगळवारी दुपारी सविता या पार्किंगमध्ये आलेल्या मुलीशी फोनवरून बोलत होत्या. त्यावेळी देखील छत्रगुण हे पत्नी सविता यांच्याशी वाद घालत होते. दुसरीकडे सविता या फोनवर मुलीशी बोलत असतानाच छत्रगुण यानं पत्नीच्या डोक्यात आधी कुकर मारला. त्या खाली पडताच तोंडावरही कुकर मारत जखमी करण्यात आलं. नंतर कोयत्यानं त्यांनी पत्नीवर वार केले. दरम्यान फोनमध्ये किंचाळण्याचा आवाज आल्यानं इमारतीच्या पार्किंगमध्ये फोनवर बोलत असलेली मुलगी वर फ्लॅटपर्यंत आली. दरवाजा आतून बंद होता, तो उघडण्याचा तिनं प्रयत्न केला. काही वेळातच छत्रगुण यानंच दरवाजा उघडला आणि तो त्या ठिकाणाहून पळून गेला. तोपर्यंत सविता यांचा मृत्यू झालेला होता. मुलीनं तात्काळ पोलिसांना याबाबतची माहिती दिली. रात्री उशिरा पोलिसांनी छत्रगुण गोरे याला ताब्यात घेतलेला आहे.
गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत आज रोजी 12 वाजेच्या दरम्यान एक अपराध घडला. DK नगर पोलीस चौकीच्या अंतर्गत पत्ता आहे स्वस्तिक निवास, बी विंग, प्लॉट नंबर 24, चौथा माळा, टर्फच्या बाजूला, अरिहंत हॉस्पिटलजवळ, प्रमोद नगर, गंगापूर रोड, नाशिक या ठिकाणी एक कुटुंब राहायचं. त्या कुटुंबामध्ये 50 वर्षाचा पती, 45 वर्षाची पत्नी, त्यांच्या 3 मुली आणि एक मुलगा असा परिवार होता. तिन्ही मुलींचे लग्न झालेले आहेत. तिन्ही मुली आपापल्या ठिकाणी गेलेल्या आहेत. मुलगा, आई, वडील दोघंजणं राहायचे आणि त्या घरामध्ये काही दिवसांपूर्वी त्यांच्या एका मुलीने त्यांच्या इच्छेविरुद्ध विवाह केला होता. या कारणावरून वाद होते. बरेच वेळा त्यांचं वाद व्हायचा. पती हा छोटे बिगारीचे आपले कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा आणि गवंडी काम करायचा स्वतः आणि छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट घेऊन तो उदरनिर्वाह करायचा. त्याचा मुलगाही आता नुकताच 18 वर्षाचा झालेला आहे, तो जॉब करायचा. आणि आज रोजी सकाळी मुलगा जॉबवर गेलेला असताना आणि पती पत्नी दोघंच घरात असताना काही असा वाद झाला असेल अचानक, तत्कालीन कारण वेगळं असू शकते कदाचित, परंतु अजून निश्चित नाही. तर या पतीने त्या पत्नीला कोयता आणि कुकरच्या झाकणाने मारहाण केली आणि त्यात त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे, असं एक प्राथमिक तपासावरून लक्षात आलं. पतीचं नाव, मयत महिलेचं नाव आहे सविता छत्रगुण गोरे, वय वर्ष 45 वर्ष. आणि मयत हा आरोपी जो आहे तो छत्रगुण मुरलीधर गोरे, याचा आतापर्यंत शोध घेत होतो. आता नुकताच आमच्या तपास पथकाला त्याचा सुगावा लागलेला आहे, तरी पुढची कारवाई करीत आहोत आणि तपास मी स्वतः करीत आहे.
सर,
गुन्हा दाखल झालेला आहे, खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे.
आरोपी अटक आहे सर?
आरोपी अद्याप अटक झालेला नाही, पण लवकरच अटक होईल अशी अपेक्षा आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.